गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
शहापूर पोलीस स्टेशनवरील घरफोडी चोरीचा गुन्हा उघड, चार लाखांचा मुद्देमाल जप्त. गोपनीय माहिती मिळून घरफोडी चोरीचे गुन्हे उघड आणण्याचा प्रयत्न चालू असताना पोलीस अंमलदार महेश खोत यांना खात्रीशीर गोपनीय माहितीद्वारे माहिती मिळाली की शहापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असलेल्या रेकॉर्डवरील आरोपी अस्लम सनदी, राहणार अथणी, जिल्हा बेळगाव याने केला असून तो चोरीच्या सोन्याच्या दागिन्याची विक्री करण्याकरता टोप येथील दुर्गामाता हॉटेलजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तपास पथकाने दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी दुर्गामाता हॉटेल टोपगावच्या हद्दीमध्ये जाऊन सापळा रचला व आरोपी अस्लम मेहमूद सनदी, वय तेहतीस, कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीमागे, अथणी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक याला पकडून त्याच्याकडे असणारे सोन्याचे दागिने त्याच्याकडे आहेत. आरोपीकडे मिळालेल्या दागिन्यांची माहितीबाबत तपास केला असता त्याने शहापूर पोलीस ठाणे येथे घरफोडी केल्याची कबुली केली व दागिने चोरले असल्याचे सांगितले. आरोपीकडून चार लाख सोळा हजार पाचशे रुपये किमतीचे एकोणपन्नास एकोणसाठ पॉईंट पाचशे ग्रॅम सोन्याचे दागिने त्याच्याकडून जप्त केले आहेत व शहापूर पोलीस ठाणे येथील गुन्हा उघडकीस आला असून त्याच्या त्याकडून मु मुद्देमालासह त्याला शहापूर पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. आरोपी अस्लम सनदी त्याच्यावर यापूर्वी कर्नाटक राज्यामध्ये अकरा घरफोडीचे गुन्हे दाखल असून महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा पोलीस ठाणे, गडहिंग्लज पोलीस ठाणे, जयसिंगपूर पोलीस ठाणे व शहापूर पोलीस ठाणे असे सहा घरफोडीचे गुन्हे द दाखल आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये एका घरफोडीचा गुन्हा असे एकूण अठरा घरफोडीचे गुन्हे दाखल झाले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस उपनिरीक्षक अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, सतीश जंगम, संजय कुंभार, महेश पाटील, प्रदीप पाटील, यशवंत कुंभार, सुहास पाटील व सचिन बेंडखळे यांनी केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.